बरकातू आणि जय भीम. सुरू करण्याआधी मी काही लोक जे समोर उभे राहिले त्यांना विनंती करतो, मागच्या लोकांना दिसत नाहीये, कृपया ज्या वयस्कर महिला विचार करून थोडीशी त्यांना जागा द्या. एक नंबर. मित्रांनो, दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा पासून जो एक मोठा भ्रष्टाचार आपल्याला महानगरपालिकेच्या आतमध्ये दिसत होता, तो भ्रष्टाचार बाहेर काढून, त्या भ्रष्टाचारांना बाहेर काढून आपल्या स्वतःच्या हक्काची एक सत्ता बसवायची आपल्याला एक महत्वपूर्ण संधी आली. आणि म्हणून ह्या येणाऱ्या लातूरच्या महानगरपालिकेच्या खूप महत्वाने आणि मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आपण जर बघितलं ती दोन हजार सोळा मध्ये झाली. दोन हजार सोळा ते दोन हजार कुठली तिजोरी खाली केली, कुठला खजिनदार खाली केला, स्वतःच्या खिशामध्ये कसं टाकलं आणि स्वतःच्या घरामध्ये कसं टाकलं. हे दोन हजार एकवीस मध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक होणार होत्या आणि आपल्या सर्वांची सर्व वाट बघत होतो की दोन हजार एकवीस मध्ये भ्रष्ट नगरसेवक, भाजपचे राष्ट्र यांना आपण सत्तेच्या बाहेर कसं ठेवू शकू ह्याची आपण पूर्ण तयारी करत होतो. पण दोन हजार एकवीस मध्ये निवडणुकाच नाही झाल्या. निवडणुका नाही झाल्या, भ्रष्ट सरकारनी आपल्या डोक्यावरती अजून एक माणूस भ्रष्ट सरकारनी आपल्या डोक्यावरती अजून एक माणूस बसवला पैसे खायला. त्या माणसाला काय म्हणतात माहितीये का? प्रशासक. वर्ष निवडणूक नाही झाली. भाजपाला मानणारी, भाजपाचे प्रणित, भाजपचे ऐकणारे आणि भाजपच्याच पैसे देणारे असे प्रशासक. आता मित्रांनो, एक गोष्ट आपण सर्वांनी नीट, कोणतीही निवडणूक होत नाही आणि निवडणूक आणि त्या निवडणूक प्रक्रियेला डावलून इकडचे सत्ताधारी स्वतःचेच दोस्त, स्वतःच्याच मर्जीतले आणि स्वतःचेच चेले चपाटे प्रशास करायला आणि निवडून आलेल्या प्रतिनिधींच्या जागी जेव्हा बसवतात तेव्हा हा संविधानाचा एक अपमान आहे.
मतदानाचा अधिकार आणि या नागरिकांकडनं मतदानाची प्रक्रिया ही त्यांच्या हातातनं हिसकावून घेतलेली प्रक्रिया. आणि म्हणून मी हे मानतो की जो कोण प्रशासक असेल, जो निवडून आलेला नाहीये पण सरकारने नेमलेला आहे, तो संविधानाच्या विरोधात आहे. आणि हे संविधानातल्या विरोधात असलेले प्रशासक आणि या संविधानाचा अपमान केलेला भाजप यांना घरी बसवून धडा शिकवायची वेळ आलेली आहे. मित्रांनो, एवढीच विनंती करतो की हे प्रशासक तर गेले, राष्ट्रवादीचे भ्रष्ट नेते आणि भाजपचे भ्रष्ट नेते पेक्षा यांना सत्तेच्या बाहेर फेका आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे स्वतःच्या हक्काचे, स्वतःसाठी काम करणारे आणि जनतेचे काम करणारे नगरसेवक, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. हेच बोलत असताना मित्रांनो, अजून एक गोष्ट आपण समजून घ्या. आपण महाराष्ट्रभर चित्र बघा, आपल्याला महाराष्ट्रभर दिसेल की भाजप असू देत, अजितदादांची राष्ट्रवादी असू देत, तिकडे कार्यकर्ता नाराज आहे. कार्यकर्ता का नाराज आहे? कारण त्यांना निवडणुकीचं तिकीट नाही. तुम्ही सोशल मीडिया बघा, मी बघा, इंस्टाग्रामवर जाऊन बघा, फेसबुकवर जाऊन बघा, कोणताही व्हिडिओ बघा, तुम्हाला महाराष्ट्रभर एकच चित्र दिसतं की कार्यकर्त्यांनी भाजपच्या आमदाराची गाडी अडवली, आमदाराची गाडी फोडायला गेले, निघाले कोणतरी इकडे. आणि दुसऱ्या बाजूला मी आत्ताच इकडे येताना सोलापूरवरती प्रचार करून आलो. सोलापूरमध्ये तर मर्डर पर्यंत विषय गेलाय तिकीट न मिळाल्यावर. आणि आपण एक समजून घ्या की स्थान जे कार्यकर्ते पक्षाचं काम करतात, जे कार्यकर्ते पक्षाची भूमिका राबवतात आणि जे कार्यकर्ते तन मन धनानी पक्षासाठी लढत आले, त्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळायची आणि त्या कार्यकर्त्यांनी नगरसेवक बनून सत्ता. पण आपल्याला प्रस्थापित पक्षामध्ये काय दिसत? प्रस्थापिताला, प्रस्थापिताच्या पोराला, पैसेवाल्याला, मटका सट्टावाल्याला, ड्रग्सचे धंदे करणाऱ्याला, दारूचे अड्डे चालवणाऱ्या आणि तमाम गुंड्याला. आणि मित्रांनो, ही गोष्ट जी होती आणि म्हणून मला भाजप राष्ट्र सांगायचंय की भावांनो, तुम्ही डोळे उघडा आणि हे समजून गेलेलं आहे तुमच्याच पक्षाने. तुम्ही इतके तुम्ही इतके वर्ष पक्ष मोठा वाढवायला काम केलं, पोलिसांच्या काठ्या खाल्ल्या, अंगावरती कोर्ट केसेस घेतले.
आंदोलनं केली आणि जेव्हा तुम्हाला तुमच्या मेहनतीचं तरी आमदाराला एक पेटी दिली, कोणीतरी खासदाराला एक खोका दिला आणि तुमचं तिकीट हातातनं निघून गेलं. आणि हे जे दृश्य दिसतंय त्याच्या hundred percent opposite, hundred percent उलट दृश्य तुम्हाला कुठे दिसेल तर ते वंचित बहुजन आघाडीमध्ये. कारण हा कार्यकर्त्यांचा पक्ष, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषदेमध्ये आमची एकच भूमिका आहे आणि आम्ही त्याच भूमिकेवरती ठाम आहोत की वंचित बहुजन आघाडी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि ज्या ज्या लोकांनी वंचितची भूमिका राबवली आणि ज्या ज्या लोकांनी वंचितचं काम केलेलं आहे त्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना तिकीट द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीमध्ये नक्कीच करेल आणि त्याच पद्धतीने आपल्याला रणनीती होताना दिसते. आपल्याला मी सांगू इच्छितो की उभे राहणाऱ्या, लढणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांना केले. आणि एवढंच नाही तर मागच्या विधानसभेमध्ये पैकी छत्तीस युवक द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं होतं आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तिकीट हे युवकांना देण्याचं काम आज वंचित बहुजन आघाडीने महानगरपालिकेमध्ये केलंय. आणि एवढंच नाही तर आता ज्या नगर परिषदा नगरपालिका होऊन गेल्या त्याच्यामध्ये दलितांचे उमेदवार, मुसलमानांचे उमेदवार, आदिवासींचे उमेदवार, बहुजनांचे उमेदवार निवडून देऊन एक वैदू समाजाचा उमेदवार, एक वडार समाजाचा उमेदवार आणि एक कोल्हाटी समाजाचा उमेदवार यांना निवडून द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी करते. आणि म्हणून जेव्हा आम्ही नेहमी म्हणत राहतो की काम हे बाळासाहेब करतात, तर बाळासाहेब नुसतं तिकीट देण्याचं काम नाही करत. बाळासाहेब विमुक्ताला, मुसलमानाला, आदिवासाला तिकीट तर देतातच, पण तिकिटाबरोबर ताकद देतात. ही कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या मागे उभं करून त्यांना सत्तेच्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी करत आली आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढंच विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण नगरपालिका नगरपंचायतीमध्ये विचाराचे, शाहू फुले आंबेडकरवादी विचाराचे आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून दिलेत, त्याच पद्धतीने ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये.
जास्तीत जास्त उमेदवार आपण सर्वांनी निवडून द्यावी अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना आपल्या सर्वांना अजून की ज्या पद्धतीने नगरपालिकेचा विकास व्हायला पाहिजे होता, ज्या पद्धती होता त्या पद्धतीने अजूनही महानगरपालिकेने विकास केलेला नाही, ही गोष्ट आपण सर्वांनी समजून घ्या. आजही लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात तरुण बेरोजगार नोकरी नाही म्हणून पुणे, मुंबई इतर मोठ्या ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी जायला लागतं. शाळांची अवस्था बघितली तर मनपाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांची अवस्था पूर्णपणे रखडलेली. काही शाळांमध्ये बाकं नाही आहेत, काही याच्यामध्ये पाट्या नाही आहेत, आणि जर बाकं आणि पाट्या असल्या पासून दूर ठेवावं अशी एक योजना इकडचे सरकार करत आहे. पण मित्रांनो, तुम्ही मला सांगा, जर उद्या महानगरपालिकेच्या शाळा बंद पडल्या, जर उद्या सरकारी शाळा बंद पडल्या, फीस देऊन प्रायव्हेटमध्ये पाठवणं परवडणार आहे का आपल्याला? नाही. आणि जर आपल्याला ते थांबवायचं असेल तर आपल्याला जी लोक शिक्षणाच्या विरुद्ध काम करतात आणि जी लोक पाण्याचं काम करतायत त्यांना सत्तेच्या बाहेर हकललं पाहिजे. शिक्षणाचं महत्व कळतं त्या आंबेडकरवाद्यांना सत्तेमध्ये बसवलं महत्वाची जबाबदारी. आणि मी जर काँग्रेस आणि वंचित बहुजन शाळेचं एक पुनर् शिक्षण आपल्याला प्रायव्हेट शाळांमध्ये मिळतं, शिक्षण मोफत, ते पण इंग्लिशमध्ये, हे सरकार बहुजन आघाडी नक्कीच करेल. लातूरमध्ये जितक्या पण पब्लिक एरियाज आहेत, बाजारपेठा आहेत, बाजाराच्या महिलांसाठी स्वच्छतागृह बांधण्याचं काम वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची सरकार नक्की करेल हे मी आणि त्याच्याच बरोबर एम I D C मध्ये नवीन प्रकल्प, इकडच्या तरुणांना नवीन हाताला रोजगार देण्याचं काम सुद्धा आमची सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर नक्कीच करेल. आणि मित्रांनो, गावांची भूमिका होती, प्रत्येक गावामध्ये एक आरोग्य केंद्र चालू केलं. जर तुम्ही आम्हाला एक संधी दिली तर प्रत्येक वॉर्डामध्ये एक वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची सरकार नक्कीच करेल हे मी आपल्याला आश्वासन देतो. पण मित्रांनो, काही गोष्टी मला बोलायला लागणार.
इकडे काँग्रेस आणि वंचितची युती झाली झाली कारण ह्या युतीमुळे आपल्या काही लोक आणि काही लोक मॅनेज होऊन जातात, पण ह्यांना या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांची जागा दाखवा. एक गोष्ट सांगतो की ही चळवळ कोणासाठी थांबत नाही, पण जर भांडवल करायचा प्रयत्न केला किंवा इकडे कोणी चळवळीच्या जीवावरती स्वतःचं घर खिसे भरायचा प्रयत्न केला तर ही चळवळ त्याला संपवल्याशिवाय थांब. आणि मित्रांनो, म्हणून मी आपल्या सर्वांना वेगवेगळी लोक प्रचाराला येणार आहेत. जय भीम म्हणतील पण जाऊन येतील आणि नंतर काय करतील, जाता जाता हळूच भाजपची एक कमलाबाई देऊन जातील. त्या कमलाबाईला आणि त्या कमलाबाई बरोबर फुकट येण्या परिस्थितीत विहाराच्या वस्तीच्या मोहल्ल्याच्या बाहेर ठेवायचं एंट्री नाही म्हणजे नाही. यावेळेस लातूरमध्ये सत्ता बसणार तर ती वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची. ओके भैया, ओके. ते ठरवलंय, तुमचं ठरलंय की नाही सांगा. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, त्यांना युती होऊ नव्हती द्यायची. बरेच काँग्रेसमधले लोक पण होते ज्यांना युती होऊ नव्हती द्यायची, पण इतर जिल्ह्यांमध्ये का नाही झाली याचं उत्तर पण तुम्हाला त्याच्यातच मिळून जाईल. पण इकडे वंचित बहुजन आघाडी आणि लातूर मध्ये आज कॉम्पिटिशन मध्ये आली. आज एक आणि इकडच्या भाजप विरोधामतांचं आणि मिलन झालं तर आपण नक्कीच येत्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये सत्ता बसू. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी पंधरा तारखेला उठा आणि आपल्या पोलिंग केंद्रावरती जाऊन काँग्रेस.